नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम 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 नमः शिवाय.
पार्वती शिव हर हर. कथेला प्रारंभ झाला. तर शिवपुराणामध्ये संहिता आहे. पहिली संहिता विद्येश्वर नावाची संहिता. त्या संहितेमध्ये पहिल्या दिवशी कथा येते की भगवान शंकर ज्योतिर्लिंगाच्या रूपात कसे प्रगट झाले, ती कथा पहिल्या दिवशी ऐकली आपण. ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यामध्ये भांडण लागलं होतं आणि ते भांडण सोडविण्याकरता भगवान शंकराने ज्योतिर्मय अग्निस्तंभ अग्निखांब प्रगट केला आणि अग्निस्तंभ पाहिल्यानंतर दोघातलं भांडण मिटलं. आणि मग भगवान विष्णूने आणि ब्रह्मदेवाने भांडण मिटल्यानंतर भगवान शंकराची पूजा केली. तो दिवस म्हणजे शिवरात्र. म्हणून विद्येश्वर संहितायाम. यामध्ये दुसरी संहिता आहे रुद्र संहिता. त्याच्यामध्ये पाच खंड आहेत रुद्र संहितेमध्ये. त्याच्यामध्ये भस्म महात्म्य सांगितलं, रुद्राक्ष किती मुखाचा असावा ते सांगितलं, मृत्युंजयाचा जप किती करावा, भगवान शंकराला काय काय व्हावं है ना. जवसाच्या फुलाने पूजा केल्यानंतर काय होते, जास्वंदीच्या फुलाने, बिल्वपत्राने, तुळशीच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केल्यानंतर काय फुल मिळते, हे सगळं त्या रुद्र संहितेमध्ये वर्णन केलं.
जय श्री राम.
आपण ऐकलं पाहिजे. त्यानंतर तृतीय शतरुद्र संहिता आली.
कोटी रुद्र संहिता आली. त्याच्यामध्ये नारदाला लग्न करायची इच्छा झाली म्हणून नारदाला माकडाचं रूप दिलं कुणी? भगवंतानी. आणि म्हणून नारदाने भगवान विष्णूला शाप दिला की तुम्ही एका अवतारात बायको करता असंच रडावं लागेल. ती कथा आपण रुद्रसंहितेमध्ये ऐकली. तृतीय शतरुद्र संहितायाम. त्याच्यानंतर उमा संहिता म्हणजे सतीचं चरित्र आपण ऐकलेले. सती कोण, कुणाची मुलगी आणि त्या सतीने भगवान शंकराची कशी उपासना केली ही सगळी आपण त्या ठिकाणी ऐकली. आणि ते पार्वतीच्या मुखातून, आपलं नारद तुंबरूच्या मुखातून कुणी ऐकली? चंचुले नाही ऐकले. पाच दिवसाचा शिवपुराण झालं. कैलास संहिता, त्याच्यामध्ये पार्वतीचा अवतार कसा झाला, पार्वतीचा विवाह कसा झाला, वायव्य संहिता, शिवयंत्र आणि शिवमानस पूजा आणि बारा ज्योतिर्लिंगाचं वर्णन हे पूर्णतः कुणी ऐकलं? चंचुलेने आपल्या पतीचा उद्धार करण्याकरता तुंबरूच्या मुखातून त्या पिशाच कुडीमध्ये असणारा आपला पती, त्या पतीला मुक्त करण्याकरता तुंबरूच्या मुखातून शिवपुराण चालू. श्रोत्र समुदाय आनंदाने डोलू लागला. गाण्याचा भरपूर समुद्र स्वर लहरीने आसमंत भरून गेला. है ना. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शिव ब्रह्मरस आवडीने आसमंत भरून गेला. आनंद आनंद झाला. वातावरण शांत जेथे झालं आणि समाप्तीचा दिवस आज आला. आणि याप्रमाणे हे आख्यान त्या ठिकाणी कुणी ऐकवलं? तुंबरूने पिशाच कुडी ऐकू लागला. पिशाच कुडीमध्ये तो बिंदुक नावाचा ब्राह्मण शिवपुराण ऐकू लागला आणि जसा तो ऐकू लागला तस तस त्याच्या वृत्तीमध्ये बदल झाला.
जय श्री राम.
त्याचं पाप महादेवाच्या आशीर्वादाने नष्ट झालं.
जय श्री राम.
त्याचं कायिक, वाचिक, मानसिक, स्थूल, सूक्ष्म सगळ्या पापाची त्या ठिकाणी निवृत्ती जिथे झाली. आणि पुराण श्रवण कीर्तन केल्यामुळे बिंदुगाच्या पापराशी तृणाग्नी मिळे. ज्याप्रमाणे गवताच्या ढिगाला अग्नी लागल्यानंतर ते जसं भस्म होतं त्याप्रमाणे बिंदुक नावाचा जो ब्राह्मण आहे तो पिशाच कुडीमध्ये आला आणि शेवटी पिशाच कुडीतून त्याला त्या ठिकाणी मुक्ती मिळाली, त्याग झाला आणि गंधर्व गाऊ लागले, अप्सरा नाचू लागल्या आणि भगवान शंकर स्वतः पार्वतीसह दिव्यरूप धारण करून त्या ठिकाणी आपल्या पतीचा उद्धार करण्याकरता जे शिवपुराण चालू आहे त्या शिवपुराणाच्या या निमित्ताने सगळ्या देवता शिवगुणागान त्या ठिकाणी ऐकू लागले आणि बिंदू या बिंदुगाला मुक्ती मिळाली.
जय श्री राम. जय श्री राम. जय श्री राम.
या बिंदुगाला काय झालं? हो, मुंच मुंचार प्रभानिक्षिणी निष्पीड्यमाना हो अखिल वर्मनी. भगवान पार्वतीच्या भगवती पार्वतीच्या आशीर्वादाने बिंदुक नावाचा जो पिशाच कुडीमध्ये जीव होता त्यांनी ती कथा ऐकली आणि तो तो त्या ठिकाणी बंधकापासून उकलल्या गाठी, बंधनापासून उकलल्या गाठी, बंधनापासून उकलल्या गाठी, बंधनापासून उकलल्या गाठी,
बंधनापासून
देता आली मिठी सावकाश, देता आली मिठी सावकाश, येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी.
सावकाश घेता सावकाश बंधनापासून
येणे सोसे मन झाले हाव भरी. हाय परत माघारी घेत नाही. हाय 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 परत माघारी घेत नाही, परत माघारी घेती नाही परत माघारी, घेत नाही एन मन झाले हाव भारी, सोसे मन झाले हाव भारी, एन सोसे मन झाले हाव भारी. पार्वती पते हर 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 महादेव. काळेश्वर भगवान की, पंढरीनाथ भगवान की, वैद्यनाथ भगवान की, कुबेरेश्वर भगवान की. भगवान शंकर प्रगट झाले, पार्वती प्रगट झाली आणि तो बिंदुक पिशाच कुडीतून पिशाच कुडीतून हो पिशाच कुडीतून मुक्त झाला. आणि चंचुला आणि बिंदू आणि गंधर्वराज तुंबरू महादेवाच्या आशीर्वादाने कैलासामध्ये जाऊन पोहोचले. म्हणजे एवढा महापापी होता, पण शिवपुराण ऐकून तो बिंदुक जसा मुक्त झाला, बिंदुक जसा मुक्त झाला त्याप्रमाणे शिवपुराण ऐकल्याने आपल्या कुलाचा उद्धार होतो. म्हणून या ठिकाणी आमचे संतोष चव्हाण यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या आईवडिलाच्या एक त्यांच्या एक ऋणातून मुक्त होण्याकरता आणि आईवडिलाच्या आशीर्वादाने आईवडिला करताच असं म्हणायला हरकत नाही. आणि आज जे शिवपुराण सात दिवस आठ दिवस या ठिकाणी झालं ते झालेलं शिवपुराण मी महादेवाच्या चरणी अर्पण करतो. सात दिवसामध्ये अशी ही कथा सात दिवसात या ठिकाणी परिपूर्ण झाली आणि म्हणून यजमानाला धन्यवाद देतो, ऐकणाऱ्याला धन्यवाद देतो. ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, पुरुष मंडळ, भजनी मंडळ आणि वाद्यवृंद आमचे गिरी महाराज, आमचे कापसीकर आणि आमचे गुंजाळे साहेब, अजून जे कोणी या ठिकाणी पाच सात दिवसामध्ये या ठिकाणी येऊन त्यांनी एक प्रकारची संगीताला हजेरी दिली आणि याच्यातून कसं का असं कार्यक्रम काढला, कार्यक्रम झाला. हो पार्वतीला मान्य, भगवान शंकराला मान्य, भगवान शंकराने करून घेतलं. आपण आपण निमित्त मात्र आहेत, आपल्या हातात काहीच नाही महाराज, करून घेतलं देवाने, है ना. तर सात दिवसाची अशी ही सेवा परिपूर्ण झाली. याच्यानंतर भगवान शंकराची या ठिकाणी म्हणजे पूजा तर झालेलीच आहे. सकाळी आपण लिंगार्चन सुद्धा केलं. आता राशी पूजा प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने करायची आणि लगेच या ठिकाणी कथेची म्हणजे पोथीची पूजा करायची आणि मग तिथून पुढे आरती होईल, तिथून कीर्तन होईल आणि नंतर महाप्रसाद. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पार्वती पते शिव हर हर महादेव.
धन्य जे ऐकती.